तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर यामध्ये तुम्हाला 1500 रुपये पेन्शन दर महिन्याला मिळणार आहे. तर पात्रता काय आहे, लाभ कशा प्रकारे मिळणार आहे, कोणती डॉक्युमेंट्स लागणार आहे, नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, पुरेपूर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर यामध्ये सामाजिक न्याय विभाग जी त्याचा जो काही GR आहे, त्यानंतर उद्देश समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य मिळवण्याबाबत याचं जे काही मुख्य उद्दिष्ट आहे. तर त्यामध्ये लाभार्थी, विधवा, दिव्यांग, त्यानंतर आजारग्रस्त, अनाथ, तर असे जे काही भरपूर तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता किंवा तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा काढून घेऊ शकता. तर त्यामध्ये आवश्यक जे काही कागदपत्रे आहेत, विवाहित अनुमत अर्ज, त्यानंतर वयाचा दाखला, किमान 18 ते 65 वर्ष, 18पेक्षा कमी वय पालकामार्फत लाभ तुम्हाला आता मिळणार आहे. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच संजय गांधी निराधार योजना या अंतर्गत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला लागणार आहे. दिव्यांग जिल्ह्यातील जे काही तुम्हाला तुमचं दिव्यांग सर्टिफिकेट इथं लागणार आहे, किमान 40% तुम्हाला असणे आवश्यक आहे. अनाथ दाखला, जर तुम्ही अनाथ असाल तर तुम्हालासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता, तर त्याचा दाखला तुम्हाला आणणे आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर दुर्बल आजारी प्रमाणपत्र, जर तुम्ही नेहमी आजारी राहत असाल तर तुम्हाला आजार प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. दिव्यांगाकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा 50,000 रुपये आहे व इतर लाभार्थ्याकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा 21,000 रुपये आहे. तर त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स तिथे लागणार आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँकेचे पासबुक, झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो तर इत्यादी मिळणार आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर लगेच तुमच्या दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये, जे की 1500 रुपये तुम्हाला लाभ जे सुरू होणार आहे. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर कशाप्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.